नमस्ते, समर्थ ओंबासे वाघमोडेवाडी.
विरुद्धार्थी शब्द. शहर, हसणे, दूर, सुख, फार, जगणे, गरीब, वर, लहान, मित्र, प्रश्न, गोड, बाहेर, पुढे, दिवस, ऊन, जुने, वाईट,
गाव, रडणे, जवळ, दुःख, कमी, मरणे, श्रीमंत, खाली, मोठे, शत्रू, उत्तर, कडू, आत, मागे, रात्र, सावली, नवे, चांगले, संगकार, उजवा, गरम, वाकडं,
सकाळ, डावा, थंड, सरळ, कमी,
जास्त,
धीट,
भित्र, जीत, बरोबर, रात्र, अंधार, उतरणे,
हार, चूक, प्रकाश, अंधार, चढणे, प्रेम,
वाईट, राख, नवे, सुके, कोरडे,
राग, ओले, कोरडे, सुक्क कुठं आणलं, बसणे.
उठणे.
छान. इयत्ता पहिलीचा मुलगा विरुद्धार्थी शब्द सांगतो. पाढे म्हणतो. कितीपर्यंत येत?
नमस्ते, मी महिक राठोड.
शाळा,
शाळा वाघमोडेवाडी.
आपला राष्ट्रध्वज,
तिरंगा,
आपले राष्ट्रगीत,
जनगणमन,
आपला राष्ट्रीय प्राणी,
वाघ,
आपला राष्ट्रीय पक्षी, आपलं राष्ट्रीय फूल, आपलं राष्ट्रीय फळ.
मोर, कमळ, आंबा.
छान, व्हेरी गुड. शिवन्या, शाळा कोणती?
वाघमोडेवाडी.
इयत्ता?
पहिली.
ध्वनिदर्शक शब्द. कबुतराचे, कुत्र्याचे, कावळ्याची, म्हशीचे, गाईचे, वाघाची, घोड्याचे, चिमणीची, हंसाचा, घुबडांचा, कोंबड्याचे, कोकिळेचे, कोल्ह्याची, बेडकाचे, मांजराचे, मोराचा,
घुमणे, भुंकणे, काव काव, रेकणे, हंबरणे, डरकाळी, खिंकाळणे, चिव चिव, कलारव, गुत्कार, आरवणे, कुहू कुहू, कोल्हे कुई, डरावणे, म्याव म्याव, केकारव, केकावली, गर्जना, चित्कारणे,
मोराची, सिंहाची, हत्तीचे, गाढवाचे,
ओरडणे, फुसफुसणे,
सापाचे, माकडाचा.
गुत गुत्कार, बुबुकार,
बरोबर आहे. बू बू, मधमाशांचा.
गुंजारव.
छान, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. स्वरा कितवीला आहे?
पहिलीला.
शाळा?
वाघमोडेवाडी.
पाढे कितीपर्यंत पाठ आहेत?
दहा.
छान. दहाचा पाडा म्हण बरं.
दहा एक दहा, दहा दोन वीस, तीस तीस, दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा सक साठ, दहा सत्तर, दहा ऐंशी, दहा नव्वद नव्वद, दहा दहा शंभर.
नऊचा म्हण.
नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ तीस सत्तावीस, नऊ चार छत्तीस, पंचे पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सत्ती त्रेसष्ट नव्वे आठ बहात्तर नव्वे नव्वे एक्याऐंशी नऊ दहा नव्वद.
छान, व्हेरी गुड. गायत्री, इयत्ता
पहिली.
शाळा
वाघमोडेवाडी.
चव सांगायचं. आंबा,
गोड.
मिरची, कारले, आवळा, मीठ, लिंबू.
तिखट. कडू. तुरट. खरट. आंबट.
छान, व्हेरी गुड. केदार, इयत्ता शाळा
पहिली. वाघमोडेवाडी.
पिलुदर्शक शब्द. गाईचे, म्हशीचे, मेंढीचे,
वासरू. रेडकू. करडू.
कोकरू, शेळीचे,
कोकरू. शेलीचे
मेंढीचे कोकरू, मग शेळीचे.
शेलीचे करडू.
छान. घोड्याचे, वाघाचा,
शिंगारू. बच्छा किंवा बछडा.
पक्षी, पक्षाचे, मांजराचे, कुत्र्याचे, माणसाचे, गाढवाचे
पिल पिल्लू. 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 बाळ. गाढवाचे शिंगरू.
किंवा
टटू.
हा सिंहाचा,
सिंहाचा छावा.
हरणाचे
हरणाचे पाडस.
किंवा छान, व्हेरी गुड, नाईस.
शावक.
समर्थ पाडे म्हणतो?
हो.
कितवीला आहे तू?
पहिलीला.
पहिलीला आहे. नऊचा पाडा येतो? हा, कितीपर्यंत पाडे पाठ आहेत?
अकरा.
अकरापर्यंत. बर, बघू नऊचा पाडा म्हण.
नऊ एक नऊ, नऊ दोन नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
समोर बघून म्हणायचं. व्हेरी गुड. अकराचा म्हण बरं.
अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सात सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा.
आठचा म्हण बरं.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ तीस सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
छान. कुठल्या शाळेत आहे?
वाघमोडेवाडी.
वाघमोडेवाडी. कोण शिकवतो तुला?
मॅडम
कोणत्या मॅडम?
भारती.
भारती. भारती आडनाव नाही माहिती त्यांना. भारती काय आडनाव नाही मॅडमला? गायत्री, पूर्ण नाव सांग.
गायत्री लिंबाची खताळ.
इयत्ता शाळा
पहिली. वाघमोडेवाडी.
छान. पाडे कितीपर्यंत पाठ आहेत?
सात.
सातचा पाडा म्हण.
सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच बत्तीस, सात सकोन बेचाळीस, सात तीस सात एकोणपन्नास, सात आठी छप्पन्न, सात नऊ बहात्तर,
सात नव्हे त्रेसष्ट,
सात
दहा.
सात दहा सत्तर.
छान, व्हेरी गुड. गायत्री. राजवीर, इयत्ता शाळा पाडे कितीपर्यंत पाठ आहेत?
पहिली. वाघमोडेवाडी. आठ.
आठचाच म्हण बरं.
आठ एके आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सत्ते छप्पन्न, आठ अठ्ठे चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी.
Very good, very nice. Viraj, इयत्ता शाळा?
पहिली. वाघमोडे.
वचन सांगणार ना?
हो.
मासा, माकड, आरसा, पैसा, घर, वेल, चमचा, होडी, टाळी, डबा, महिना, चित्र, फूल, आंबा, रोप, पुस्तक, पाटी, घोडा, छत्री, टोपली, झोका.
मासे, माकडे, आरसे, पैसे, घरे, वेली, चमचे, होड्या, टाळ्या, डबे, महिने, चित्रे, फुले, आंबे, रोपे, पुस्तके, पाट्या, घोडे, छत्र्या, टोपल्या, झोके.
छान, व्हेरी गुड. शरण्या, इयत्ता शाळा?
पहिली. वाघमोडेवाडी.
घरदर्शक शब्द गाय, माणूस, कोंबडी, मधमाशी, वाघ.
गोटा, घर, कुरुड, पोळे, गोवा, गोवा,
बरोबर. सिंह, कावळा, पोपट, हत्ती,
घरटे, पिंजरा, अंबरखाना,
चिमणी,
घरटे, बीड,
ससा, मुंगी,
वारू, वारू.
साप, कोळी. समर्थ, इयत्ता शाळा?
पहिली. वाघमोडेवाडी.
वडील, नर, नवरा, भाऊ, मोर, बैल,
आय, मादी, बायको, बहीण, रांदूर, गाय, चांदणी, मांजर, मुलगी, देवी, सासू, वाघीण, घोडी, चिमणी, शेळी, माड्या, माडी, राज राणी, मामी, काकी,
उंट, बोका, मुलगा, देव, सासरा, वाघ, घोडा, चिमणा, बोकड, माळी, माळीन, राजा, मामा, काका, लेखक, लेखिका, मित्र,
लेखिका, मित्र, मित्रीण, मैत्रीण,
मैत्रीण, शिक्षक,
शिक्षकी, शिक्षिका,
शिक्षिका, म्हैस, म्हैस, मेंढा,
म्हैस, मे
मेंढा.
मेहंदी,
बरोबर. सिंह,
सिंहीण, क क व य का, कवयित्री.
कवी, कवयित्री. छान, व्हेरी गुड, नाईस. गायत्री, मला सांग, एक अंकी सगळ्यात लहान संख्या, एक अंकी सगळ्यात मोठी संख्या, दोन अंकी सगळ्यात लहान संख्या, दोन अंकी लहान,
एक, नऊ, श दहा.
दोन अंकी सगळ्यात मोठी, तीन अंकी सगळ्यात लहान, तीन अंकी सगळ्यात मोठी.
नव्याण्णव. शंभर. नऊशे नव्याण्णव.
छान, व्हेरी गुड. अनन्या, इयत्ता शाळा
पहिली. वाघमोडेवाडी.
वचन, मासा माकड माकड आरसा पैसा घर वेल चमचा होडी होड्या टाळी टाळ्या डबा महिना चित्र फूल आंबा रोप पुस्तक पाटी पाटिया घोडा छत्री छत्र्या टोपली टोपल्या.
मासे. माकड. माकडे. आरसे. पैसे. घरे. वेली. चमचे. होळी. होडे. होड्या. टाळे. टाळ्या. डबे. महिने. चित्रे. फुले. आंबे. रोपे. पुस्तके. पाटे. पाट्या. घोडे. छत्रे. छत्र्या. टोपले. टोपल्या.
छान. शिवन्या कितवीला आहे?
पहिलीला.
शाळा
वाघमोडेवाडी.
छान. पाडे कितीपर्यंत पाठ आहेत?
अकरा.
आठचा पाडा म्हण.
आठ एके आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन्न, आठ आठे चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
छान, व्हेरी गुड. मग पाडे कितीपर्यंत पाठ आहेत?
अकरा.
म्हण बरं नऊचा पाडा.
नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचशे पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ साती त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
अकराचा म्हण बरं.
अकरा एके अकरा, अकरा दोन बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचशे पंच्याहत्तर, अकरा सक सहासष्ट, अकरा सात अकरा पाच अकरा एके अकरा, अकरा दोन बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, अकरा सहा सक सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा.
छान, व्हेरी गुड. अनन्या, पूर्ण नाव सांग बाळा.
अनन्या नाना सोसळे.
इयत्ता शाळा पाडे कितीपर्यंत पाठ आहेत?
पहिली. वाघमोडेवाडी. सात.
सहाचा पाडा म्हण.
सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचवीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ता बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, सहा दहा साठ.
साई पंचे वीस म्हणली. <laughs> साई पंचे तीस.
पंचतीस.
विराज, इयत्ता
पहिली.
शाळा
वाघमोडे.
कितीपर्यंत पाडे पाठ आहेत?
आठ.
म्हण बरं आठचा पाडा.
आठ एके आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन्न, आठ आठे चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी.
शाबास, व्हेरी गुड. समर्थ, पूर्ण नाव सांग बाळा.
समर्थ गणेश ओंबाशी.
इयत्ता शाळा वर्ग शिक्षक कोण आहेत तुला?
पहिली. वाघमोडेवाडी.
मॅडम.
कोणत्या मॅडम?
Bharti.
Bharti madam. बर. वचन, वचन सांग हा. मासा, माकड, आरसा, पैसा, घर, वेल, चमचा, होडी, टाळी, डबा, झोका, महिना, चित्र, फूल, आंबा, रोप, पुस्तक, पाटी,
मासे, माकडे, आरसे, पैसे, घरे, वेली, चमचे, होड्या, टाळ्या, डब्बे, झोके, महिने, चित्रे, फुले, आंबे, रोपे, पुस्तके, पाट्या, घोडे, छत्र्या, टोपल्या,
घोडा, छत्री, टोपली, झोका,
झो झोके, दरवाजे, बटाटे, भुंगे, खिसे, झेंडे, खांदे, गोंडे, चेहरे, राजे, पाळणे, धडे.
दरवाजा, बटाटा, भुंगा, खिसा, झेंडा, खांदा, गोंडा, चेहरा, राजा, पाळणा, धडा. Very good, very nice. वीर, इयत्ता शाळा वचन.
पहिली. वाघमोडेवाडी.
मासा, माकड, आरसा, पैसा, घर, वेल, चमचा, होडी, होड्या, टाळी,
मासे, माकडे, आरसे, पैसे, घरे, वेली, चमचे, होडे, होडे, टाळे,
डबा, महिना, चित्र, फूल, आंबा, रोप, पुस्तक, पाटी, घोडा, छत्री, छत्र्या, टोपली.
डब्बे, महिने, चित्रे, फुले, आंबे, रोपे, पुस्तके, पाटे, घोडे, छत्रे, छत्रे, टोपले.
छान, very good, very nice. Sharanya, इयत्ता शाळा पाढे कितीपर्यंत पाठ आहेत?
पहिली. वाघमोडेवाडी. सहा.
पाचचा पाढा म्हण मोठ्या आवाजात.
पाच एक पाच, पाच दहा, पाच पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सत्तीस, पंच अठ्ठेचाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
सहाचा म्हण.
सहा एक सहा, सहा बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचवीस तीस, सहा सहा छत्तीस, सहा सकोन बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चौपन्न, सहा दहा साठ.
Very good, nice, छान.